एक एकटे आम्ही आता फिरताना बघतो, एक एकटे एक एकटे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांना समजा काय समस्या वाटली, आधार द्यायचा झाला त्यांना, तर त्यांनी रात्री अपरात्री आम्हाला कधी फोन केला तर आम्ही ते घेऊ शकू. या पद्धतीने थोडीशी यंत्रणा काही निर्माण करता येते का, कारण ही समस्या वाढत जाणार आहे ज्येष्ठ नागरिकांची. तर थोडंसं त्या दृष्टिकोनातून पण मी विचार करणार आहे.
अंजलीताई, तुम्ही आत्ता चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीत उभ्या आहात आणि प्रचारालाही सुरुवात झालेली आहे. तर नेमक्या कोणत्या प्रश्नांवरती किंवा कोणत्या समस्यांना समोर घेऊन तुम्ही ही निवडणूक लढवीत आहात?
नमस्कार, मी अंजली सतीश कदम, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 9 मधून निवडणूक लढवत आहे. तर आपण जर नेहमी पाहिलं असेल तर जे सामाजिक कार्य करणारे लोक असतात तर ते कालांतराने त्यांना असं वाटतं की आपण पण निवडणूक लढवावी, कारण काही समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं किंवा जर काही आपल्याला करायची इच्छा असेल तर मग अडथळे निर्माण होतात. त्यामुळं ग्रासरूट लेवलवर काम केल्यानंतर असं एका पॉईंटला असं वाटलं की आपण ही निवडणूक लढली पाहिजे आणि आपण निवडणुकीला सामना केला पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी हा विचार केलेला आहे. आणि जर प्रभागाबद्दल म्हणायचं झालं तर प्रभागाच्या म्हणून स्वतःच्या अशा काही समस्या आहेत तर त्या मॅक्झिमम लेवलपर्यंत सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. प्रभाग क्रमांक 9 बद्दल जर म्हणायचं झालं तर ड्रेनेजची समस्या खूप मोठी आहे आमच्या प्रभागामध्ये, तर त्याचा आम्हाला खूप मोठ्या पद्धतीने विचार करावा लागणार आहे. आणि जे हायवे आणि इकडची मार्कंडीचा जो रोड आहे कावळीतळी, त्यांना जोडणारे जे छोटे छोटे रस्ते आहेत ते फार असे खडतर रस्ते आहेत, म्हणजे तिथे नुसते साधे रस्ते आहेत ते, तर त्याचं कॉन्क्रिटीकरण केलं पाहिजे. पाण्याच्या काही समस्या आहेत, गटारांच्या, ओपन गटारांचे, ते आम्हाला सोडवायचं आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी काही नाही आहे, गार्डन वगैरे. तर त्या दृष्टिकोनातून थोडासा आपण विचार करूया. शिवाय लायब्ररीची एखादी गरज आहे इथल्या लोकांना, तर या काही समस्या आहेत तर त्या समस्यांना भिडण्याची इच्छा आहे, तर त्यासाठी हे पाऊल उचललेलं आहे.
आता तुमचा प्रचार तर सुरू आहे, म्हणजे तुम्ही प्रत्येक घरोघर जाताय, प्रचार करताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
होय. तर लोकांचा प्रतिसाद हा खूप चांगला आहे, सकारात्मक आहे. लोकांना बदल हवा आहे, नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची त्यांची खूप इच्छा आहे. पण जसं सांगितलं की प्रत्येकजण समस्या आपले सांगते, पण त्या समस्या साधारण कॉमनच आहेत की बरेच ठिकाणी ड्रेनेज, त्यांच्या घरासमोरचे छोटे छोटे रस्ते, स्ट्रीट लाईट नाही आहेत, ह्या समस्या आहेत. आणि काही ठिकाणी काही लोकांना आवाजाचा वगैरे होतं, म्हणजे शेजारी समजा एखादं दुकान असेल, काही जिम असेल तर त्याच्या आवाजाचा त्यांना सामना करावा लागतो. ह्या छोट्या छोट्या समस्या आहेत आणि सकारात्मक दृष्टिकोनातून लोक बघतायत की आम्ही ह्या सोडवू शकू, त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून.
आतापर्यंत तुमच्या सामाजिक कार्याविषयी थोडीशी माहिती द्या.
हां, सामाजिक कार्याच्या बद्दल बोलायचं झालं तर हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात आम्ही काम केलेलं आहे. लायन्स क्लबच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे, तळागाळापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. प्रयास फाउंडेशनमध्ये मी चांगलं काम केलेलं आहे. तर या माध्यमातून काम करत असताना म्हणजे जसं मी सांगितलं की हेल्प फाउंडेशन आणि त्याला जोडून बचाव समिती हे जे मोठं आंदोलन आपल्या चिपळूणमध्ये उभं राहिलं, त्यामध्ये फ्रंटलाईनला मी काम केलेलं आहे. काही महिलांना जर समजा त्यांच्यावर अत्याचार झाले असेल तर त्यांना आम्ही त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लहान मुलांच्या संबंधात काम केलेलं आहे. लहान मुलांच्या आरोग्य शिबिरे, ज्येष्ठांच्या आरोग्य शिबिरेंचं आम्ही काम हाती घेतलेलं आहे. लहान मुलांना मदत जास्तीत जास्त आम्ही दिलेली आहे. शाळेचं शैक्षणिक उपक्रम किंवा शालेय काही वस्तू असतील त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे. शिवाय थोडंसं लिखाणसुद्धा मी करत असते, तर त्या माध्यमातून महिलांच्या समस्या सातत्याने मी लिखाण करत असते आणि त्यांना वाव देण्याचा प्रयत्न करत असते.
नाही, तुम्ही आता बोललात की सर्वसाधारण समस्या ज्या सगळीकडे दिसतात त्या तुमच्या वार्डात दिसत आहेत, त्या तर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहात.
हां. होय.
परंतु असं वेगळं विशेष असं काही प्रोजेक्ट समजा किंवा काही विशेष कार्य असं या वार्डाच्या दृष्टीने असं काही डोळ्यासमोर आहे का?
हां. जसं मी सांगितलं की वाचनालयाची एक गरज आहे. शिवाय असं मला लक्षात आलं की 10वी 12वी नंतर मुलांना असं समजत नाही की आपण कुठे जावं, तर करिअर गायडन्स असेल तर ते इथल्याच ठिकाणी जर मी त्यांना तयार करून दिलं किंवा जर हेल्पलाईन दिली तरुणांसाठी सुद्धा आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा, तर ती फार गरजेची आहे. तर ते हेल्पलाईन वगैरे जर थोडंसं सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी काही नाही आहे, ते पण करायचं आहे. पण जास्तीत जास्त माझं असं म्हणणं आहे की जे आता ज्येष्ठ नागरिक आहेत, बऱ्याच घरांमध्ये असे ना एक एकटे, आम्ही आता फिरताना बघतो एक एकटे एक एकटे असे ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांना समजा काही समस्या वाटली, आधार द्यायचा झाला त्यांना, तर त्यांनी रात्री अपरात्री आम्हाला कधी फोन केला तर आम्ही ते घेऊ शकू. या पद्धतीने थोडीशी यंत्रणा काही निर्माण करता येते का, कारण ही समस्या वाढत जाणार आहे ज्येष्ठ नागरिकांची, तर थोडंसं त्या दृष्टिकोनातून पण मी विचार करणार आहे. तर पक्षाने या पद्धतीने माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, माझ्या सगळ्या कामाची दखल घेऊन आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, काळसेकर साहेब असतील, प्रशांत यादव, सतीश मोरे, नातू साहेब आहेत, स्वप्ना यादव मॅडम आहेत, आमचे सगळे सहकारी आहेत, ढेकणे मॅडम आहेत आमचे जिल्हाध्यक्ष, तर या सगळ्यांचा जो त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे, माझ्यावरती जो त्यांनी विश्वास दिलेला आहे, तो विश्वास या ठिकाणी नक्की सार्थ होईल याचा मला विश्वास वाटत आहे. आणि जसं की मी सांगितलं की केंद्रात सुद्धा आपली सत्ता आहे, इव्हन राज्यामध्ये सुद्धा आहे, वेगवेगळ्या या योजना ज्या राबवत आहे भारत सरकार भाजप, त्याचा खूप मोठ्या प्रमाणात इम्पॅक्ट दिसतोय आत्ता तरुण आणि महिलांच्या, तर ह्याचा मला खूप फायदा होणार. आता 4 ते 5 दिवस ज्यावेळी आम्ही प्रचार करतोय तर त्यावेळी मला नक्की विश्वास वाटतोय, लोकांकडून जो सकारात्मक प्रतिसाद येतोय, तर त्या दृष्टिकोनातून मी सांगते की लोकांचा मला भरघोस पाठिंबा मिळेल आणि मला विश्वास वाटतो की लोक मला या विजयाच्या शेवटपर्यंत नेतील.